नमस्कार मंडळी, मी मेघा, Megha's Easy Recipesमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे.
आज घेऊन आलेले आहे तुमच्यासाठी एकदम सोपा आणि झटपट होणारा उपवासाचा पदार्थ आणि खूप वेगळाही आहे आणि टेस्टी आहे. तर त्याच्यासाठी मी इथं लहान साईजचे चार बटाटे घेतले आहेत, मीडियम साईजचे दोन बटाटे घेऊ शकता. तर आधी आपण यांची साल काढून घ्यायची आहे. आपल्याला कच्चेच बटाटे इथं वापरायचे आहेत. तर बटाट्यांची आधी साल काढून घेतली. त्यानंतर अशी जी लहान किसणी असते त्याने आपण हे बटाटे किसून घ्यायचे आहेत. तर इथं मोठ्या किसणीऐवजी तुम्ही अशी लहानच किसणी वापरा. बटाटा आपला लवकर शिजेल आणि पदार्थ आपला लवकर तयार होईल. तर हे चारही बटाटे मी किसून घेतलेले आहेत. बटाट्याचं पूर्ण किस मी एका बाउलमध्ये ट्रान्सफर केलेला आहे. त्याच्यामध्ये दोन हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. सोबत मी इथं घातलेले थोडीशी कोथिंबीर. आमच्या इकडे जे जे पदार्थ खातात ते मी वापरलेले आहे. तुम्ही कोथिंबीर खात नसाल तर नाही वापरली तरी चालेल. त्यानंतर मी इथं उपवासाचं मीठ घेतलेलं आहे. तर मीठ तुमच्या चवीनुसार तुम्ही घालू शकता. आता आपण ह्याच्यामध्ये हे शिंगाड्याचं पीठ आहे ते वापरतो आहोत. तर इथं चार चमचे शिंगाड्याचं पीठ वापरलेलं आहे. तर शिंगाड्याचं पीठ उपवासाला चालतं, त्यामुळे मी इथं हे वापरलेलं आहे. ह्याला छान असा चिकटपणा असतो, त्यामुळं जे काही आपण ह्याचा थालीपीठ बनवणार आहोत ते एकदम छान बनतं. तर तुम्ही इथं शिंगाड्याचं पीठ नसेल तर राजगिऱ्याचं पीठही वापरू शकता. सर्व पदार्थ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तर पीठ खूप जास्त घालण्याची गरज नाही, याला चिकटपणा असतो, त्यामुळं याच्यामध्ये खूप छान बाइंडिंग येते आणि बटाटा वापरल्यामुळे, कच्चा बटाटा वापरल्यामुळे छान असे आपले कुरकुरीत असे हे थालीपीठ तयार होणार आहे. तर हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तर इथं पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही आहे, कारण बटाट्याला पाणी सुटतं आणि त्याच्यामध्येच आपण हे छान असं भिजवून घ्यायचं आहे. तर इथं बघू शकता कन्सिस्टन्सी. तर इतपतच पीठ आपल्याला घालायचं आहे, खूप जास्त पीठ घालायचं नाही. आणि शिंगाड्याचं पीठ टेस्टला खूप छान लागतं, त्यामुळे शिंगाड्याच्या पिठाचं असं थालीपीठ एकदा नक्की ट्राय करून बघा. तर मी इथं कास्ट आयर्नचा तवा घेतलेला आहे. तवा छान गरम करायचा, त्याच्यानंतर थोडंसं पाणी टाकायचं आणि त्याला कपड्याने पुसून घ्यायचं थोडंसं आणि मग तेल लावायचं. तेव्हाच कास्ट आयर्नवरती पण डोसे चांगले उठतात. पहिलं दोन तीन वेळा ही प्रोसेस तुम्हाला करायला लागते, नाहीतर काय होतं, डोसा किंवा थालीपीठ काही असेल तर ते तव्याला चिटकतं. तर तेल आपण व्यवस्थित आधी पसरवून घ्यायचं. आता आपण जे मिश्रण बनवलं होतं ते एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून पाणी वेगळं होऊ नये म्हणून. थालीपीठ कितपत मोठं हवं आहे त्यानुसार आपण इथं बॅटर घ्यायचं.
तर इतक्या बॅटरमध्ये तीन छान मोठे असे थालीपीठ होतात. दोन थालीपीठ खाल्लं की पोट छान भरतं. तर अशा पद्धतीने हे बॅटर घेऊन आपल्याला छान तव्यावरती पसरवून घ्यायचं आहे. तर आपल्याला जितकं पातळ करता येईल तितपत आपण हे पातळ करायचं बॅट थालीपीठ, जेणेकरून ते छान असं कुरकुरीत होईल आणि भाजायला जास्त वेळ लागणार नाही. तर अशा पद्धतीने बघू शकता इथं मी छान थालीपीठ पसरवून घेतलेलं आहे. मीडियम फ्लेमवरती गॅस ठेवायचा आणि दोन मिनटं अशा पद्धतीने झाकून थालीपीठ शिजवून घ्यायचं. दोन मिनिटांनी बघू शकता वरून पूर्ण बाजू कोरडी झालेली आहे. तर अशा पद्धतीने आपण हे थालीपीठ सा पूर्ण साईडने जे कडा वगैरे आहेत ते सोडून घ्यायच्या आणि पलटी करून घ्यायचं. तर बघू शकता मस्त असं आपलं थालीपीठ खालून भाजलेलं आहे. तर परफेक्ट कलर आलेला आहे. शिंगाड्याचं पीठ आणि बटाटा दोन्हीमध्ये स्टार्च असतं, त्यामुळे हलकासा कलर लालसर दिसतो, पण हे परफेक्ट भाजलेलं आहे. तर अशा पद्धतीने वरून एक चमचाभर आपल्याला तेल सोडायचं आहे आणि याला दुसऱ्या साईडनेही दोन मिनटं छान असं भाजून घ्यायचं आहे. तर तर फक्त चार पाच मिनटात मस्त असं आपलं थालीपीठ तयार होतं. तर रेसिपी आवडत असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशाच सोप्या साध्या रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. तर दुसऱ्या साईडनेही आपलं मस्त असं दोन मिनटं भाजून झालेलं आहे. तर बघू शकता कलर किती सुंदर आलेला आहे, वरून छान असा ब्राऊन कलर आलेला आहे. खूप छान, खूप टेस्टी लागतं हे. शिंगाड्याच्या पिठाला खूप छान चव असते, त्यामुळे हे थालीपीठ खूप छान लागतं. तर तुम्ही याआधी ही रेसिपी करून पाहिली आहे का ते कमेंट करून सांगा आणि तुम्ही रेसिपी ट्राय करा आणि कशी झाली होती हेही मला नक्की सांगा. तर अशा पद्धतीने आपण जे उरलेले थालीपीठ आहे तेही करून घेऊयात. थालीपीठ छान थापून घेतलं आहे, त्यानंतर दोन मिनटं त्याची झाकून वाफ काढून घेतली. तर बघू शकता थालीपीठ आपलं शिजलेलं आहे. तर ते पलटायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला परत दोन मिनटं हे छान भाजून घ्यायचं आहे. तर अजून थोडंसं लालसर होईपर्यंत भाजते. तर बघा मस्त असं आपलं हेही थालीपीठ तयार झालेलं आहे. तर हे थालीपीठ टेस्टला खूप छान लागतं. तुम्ही ह्याच्यामध्ये मिरच्या वगैरे घातल्या त्यामुळे दहीसोबत वगैरे खाऊ शकता, एकदम टेस्टी लागतं हे. किंवा हिरवी चटणी किंवा खोबऱ्याची चटणी बनवूनही त्याच्यासोबत खाऊ शकता. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि अशाच साध्या सोप्या रेसिपीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आधीही उपवासाचे पाच मिनिटात होणारे पाच पदार्थ तया शेअर केलेले आहेत, ते नक्की जाऊन बघा.